नमस्कार, Lokaatma News मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे परभणी जिल्ह्यातून. कर्मचाऱ्यांनी हेतूपरस्पर चूकीच्या पद्धतीने काम करणाऱ्यावर कारवाईच्या मागणीचे निवेदन सादर. परभणी manvat शहरात आज दिनांक 29/4/2024 रोजी परभणी लोकसभा निवडणुकीसंदर्भात तहसीलदार manvat यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. 26/4/2024 वार शुक्रवार रोजी लोकसभा मतदान पार पडले. त्यामध्ये असे निदर्शनास दिसून आले की निवडणूक कर्मचाऱ्यांनी हेतू परस्पर चुकीच्या पद्धतीने बूथ क्रमांक 60, 61, 62, 64, 66, 69, 70, 73, 78, 79, 83, 84 या 12 बूथवर निवडणूक कर्मचाऱ्यांनी बूथवर मशीन 1, 2, 3 न लावता 3, 2, 1 अशा चुकीच्या पद्धतीने लावण्यात आल्या होत्या. अशा मशीन निदर्शनात आल्यानंतर आक्षेप नोंदवल्यानंतर निवडणूक कर्मचारी यांनी वरिष्ठ झोनल ऑफिसर प्राध्यापक डॉक्टर दिगंबर पेरके व सचिन मोरे यांना बोलवण्यात आले. त्यावेळी दोन्ही झोनल ऑफिसर यांनी मशीन क्रमांक चुकीचे आहे असे कर्मचाऱ्यांना सांगून मशीन क्रमांक स्वतः 1, 2, 3 असे करून घेतले. ही सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 3 ते 4 तास लागले. manvat शहरात 12 बूथवर मतदारमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. या व्यतिरिक्त 14 बूथवर 1, 2, 3 अशा व्यवस्थित मशीन लावण्यात आल्या. या बूथवर मतदान सुरळीत पार पडले. तरी साहेबांना manvat शहरातील निवडणूक ज्या कर्मचारी यांनी चुकीचे काम केले आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई करी असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर शिवसेना शहर प्रमुख अनिल जाधव, कॉम्रेड रामराजे महाडिक, शहर संघटक सुरेश बनगर, उपशहर प्रमुख आप्पा भिसे, उपशहर प्रमुख शिवाजी सोरेकर, कॉम्रेड अशोक बोरकुंडे, शेख रुदूस, अर्जुन कदम आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, परभणी.